चला सगळ्यांना नमस्कार भावानं बहिणींनो. चला आता जेवायचंय जेवायचंय. आज काय बेत आहे तर तुम्हाला येणार बघायला.
डिहरी सारी पांढरी झाली का?
आ
डिहरी सारी पांढरी झाली. चला भाऊ बहिणीनो, आजचा जेवणाचा बेत. डिहरी पांढरी झाली. छान
अपूर्व आणू लाग ना पिलूला. काय काय आणायचं अजून? तरी शिवण्याचा चाललाय अभ्यास. बाई जेव ना आधी. हा
थांबा, आता एवढं लिहिलंय, आता इकडं चाल.
हा मग अभ्यास हे जेवण केलं ना मग करायचा अभ्यास.
माझं लय थोडं राहिलंय. वन टू हंड्रेड पटकन स्पेलिंग एक झालं.
अरे जेवण कर आणि मग अभ्यास कर.
आता बऱ्याच दिवसापासून भाऊ बहिणीचं म्हणणं आहे, पूनमताई जेवणाचा बेत टाका, जेवणाचा बेत टाका, जेवणाचा बेत टाका. पण पूनमताईचा काही जेवणाचा बेत येईना. तर म्हणलं चला आज जेवणाचा बेतच टाकावा म्हणून का मस्त असं कालवण केलंय. आता कालवण तर कशाचं तुम्हाला तर माहितीच असतं, सांगायची गरजच नाही पडणार मला भावा बहिणीनं, कारण की आपल्या फॅमिली सगळ्यात जास्त आवडतं जे आहे म्हणजे असं कसं आहे माहितीये का, अं, दुसरं काही खात नाही ते आवडीनं.
<laughs> तेच पदार्थ आहे. हा
आणि ही कालवण केलं ना जे आता केलेलं आहे ती सगळी आवडीनं खात्यात, पोटभर खात्यात.
हा
त्याच्यामुळं आहे ना बनवावं लागतं.
ताटल्या ताटल्या तिने आणल्या का सगळ्या पिलू? पाण्याच्या बाटल्या आणा तो तिथं भरले लोक या ह्याच्यापासून.
हाय आणला अपूर्वा, बस अपूर्वा बाटली आणि पाण्याची तांब्या एक आण, दोन तांब्या दोन.
बस बस.
तर हो का बाजरीच्या भाकरी केल्यात मस्त पैकी. हो का छान अशा बाजरीच्या भाकरी केल्यात. भाजलं मला भाकरी करता करता. आणि ही
बरं आता टोपलं बरं भाकरी केल्या त्याच्यामुळे दाजी काय म्हणला तुटूनच पडणार आहे.
आणि ही सकाळचं दोडक्याचं कालवण आहे, गरम केलंय, सकाळचं आहे ती गरम केलंय आता. आणि पाताळ होतं लय आठवून घेतलंय. ठीक आहे दोडक्याचं कालवण. आणि ही लोणचं घरी केलेलं आता तुम्हाला दाखवती. मोठी पळी होती तिथं, ती आणायची ना.
दिलती ना तुला
कुठं आहे पळी? ही बारकी आणली आहे, मोठी खोंगी तुम्ही आणा जा ना.
मोठी तिथं आहे ना अडकली आण पिल.
ही दर्गा
हा,
आता पुरीलाच मी आणायला लावलं भाऊ बहिणीनं सगळं. हे काय तरी माझं एक बनवायचं होतं मला अंड्याची चटणी, पण अवसानच नाही राहिलं, म्हणलं मरू दे तिकडं आता. बघा ही मस्त असं कालवण केलंय, वांग आणि बटाट. बघा पाताळ निताळ चुरून मुरून खायला.
कसं बी खा.
हा कसं बी खा.
मम्मी मला थोडं जेवणार,
हा तर चला वाढते आता एका एकाला.
मला थोडंच वाढ,
शिवण्याला थोडंच वाढ म्हणते.
मला जादा भूक नाही.
तुला काय खायचं ते खा.
ते आले आले जेवले ना.
आणि आता मला आई काय दिलते तिकडं
राहू दे चालू, ए राहू दे.
गाव लागतंय.
काय पोरगी आहे किड माकडं येते तर मग पडू दे ताटात.
इकडून बस, इथं तिकडे बस,
गार लागतंय तर शिकुटीला जाऊन बस.
बाटल्यामध्ये घे आणि तिथंच बस. चल शिवण्या जेवाय.
तुम्हाला तुम्ही बसा तिथं.
मेरको हा
शिवण्या चल तू इथं माया शेजारी.
चल चल ए पोरं चल.
भाकरी ह्यातच टाकू का?
हा
भाकरी ह्यातच टाकू का सगळ्या ह्यांना?
हा हा टाक.
धरा टोम्याला टाका बरं भाकर.
चला टोम्या, टॉमी
ए, चल ना ए पोरे.
आता जरा थोडा उघडला बरं का पाऊस. दर अवघड आहे टोम्याचं.
बाजारीची भाकर शिवण्या म्हणायची, बाजारीची भाकर.
बाटली घे अलीकडे तिकडे ठेव, तिकडे घेऊन तुम्हाला ती वाकर. मला ए
दोडक्याचं कालवण तुम्हाला देऊ का ग पुरी? हो
मला पाहिजे नव्हतं लागात वडक्याचं,
जरा किती आता देते.
ह्याच्यातच होय.
हा
पिल्लू पुढं सर रे ताटली.
हा हा
ह्याच्यावर दे मम्मी.
मग पिलेट आण ना, जा शिवण्या पिलेट घेऊन ये पळ. दर्यात भाकर दे तुला. शिवण्या तू एक काम कर, तू माझ्या ताटात ये जेवाय, काला चुरणार आहे, हात धुतला हो काय पडलं हो
मम्मी
पाणी हे कर, पाणी थोडं
एवढं नको मम्मी.
बरं काय खायचं ते खा, मी खाईन.
मामानं मावशीनं सगळ्यांनी जेवायला या.
जेवायला या मामांना मावशी.
तू काय आहे ना भावा बहिणीनो, तुमचा दाजी आहे ना कालवणाला एवढंच घेऊन येतं व लावलं ना तालुक्याला. शिवण्या तुला चुरून देऊ का म्हणलं होतं माया ताटात बस, पण देते तुला चुरून. चुरून देऊ का काला?
मामा उरलेलं खाते का?
होय खाईन की, तूच खा आधी पोटभर, मग मला दे. भाजलं ग बाया, गरम गरम आहे ना.
तर आज मस्तपैकी वांग्यान बटाटा, वांग आणि बटाट,
हा
परत बाजरीची भाकर, लोणचं,
आता माझं म्हणजे कसं आहे भावा बहिणीनं, माझं जेवण म्हणजे तुम्हाला तर माहितीच असेल.
सकाळचं.
आता ही एक भाकर मी हो का अशीच ठेवून ह्यात द्या. माझ्या जेवणाचं काय आहे? जेवण बाय जेवणच आहे माझं. आता चला मग जेवायला. हो का आता पहिलं मॉडेल आहे, पहिलं जेवणाचं मॉडेल म्हणजे पहिली जेवायची अशी माणसं मटणाच्या कालवणात ह्यात अशाच भाकरी चुरून खायची, तशीच मी खाणार.
सुरुवात पहिलं
चला जेवायला सगळ्यांनी. परत नंतर पूनमताईने जेवाय बोलावलं नाही तर बोलावली. आणि हो का आता चुरून भाकर खायचं काम माझं चालू आहे. बसा की तुम्ही जेवायला.
बसायचंय ना, सुरुवात तर करा, आम्ही तर बसतोच जेवाय. आता तुम्हाला तर माहिती आहे का दाजी सारखं तोंड चालू राहतं, कुठं काय शेंगदाणाच खा, कुठं काय खा दुसरंच.
चुरून का चुरून ए खाना ओढ ना कना कना. शाळेला सुट्टी, शाळेत जायची ना पंधरा मिनिटं जेवाय जेवाय नव्हती सुटत. अशी शाळा सुटली ना पंधरा मिनिटं सुटायची शाळा, पंधरा मिनिटातच जेवण करून फिरून यायला चार पाच मिनिटं लागायची, जायला चार पाच मिनिटं, पाच मिनिटातच जेवण करून जायचं.
दिलाय डब्बा घरी खायची वेळ राहिला.
मग आमच्या जिंदगीला डबा माहित नव्हता.
डब कशाचं पाताळ कालणं, पण ती बा फडक्यात भाकरी वड शिवान्या पटा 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 पटा. तसला जेवण जेवणाचा टेबलच पाहिजे खोडच्याट.
बसा जेवाय चला.
बसतो ना, बसायचंच आहे मला जेवायला. तर मस्त पैकी काही आठवलंय बरं का ते डाळा हे दोडक्याचं कालवण आटलं होतं.
बाजरीच्या भाकरीचा काल आहे. हे काय शिवण्याला बी दिला चुरून, अपूर्वाने बी चुरलाय, पियाने नाही चुरला. दाजीला वाढलंय तुमच्या जेवाय.
चला बसतो जेवायला काय आता.
मम्मी.
हम्म हा ना.
नको, लय जेवलेले मी.
काय
शाळेत ना आल्यावर जेवली होते ना ते.
नाही रे चल माय.
दे पप्पाला. पण तुला खायचा हा?
नको.
पोरगी खुशाल जेवली नाही. हम्म.
लय दिलंय. शाळेत ना आले आले हाय ना, डब्यातलं खाल्लं, मग परत दोडक्याचं कालवण घेऊन खाल्लं आणि परत दोन केळं दिलं, ती खाल्ले.
हम्म.
आता हा.
मी आता वाढणार एवढं मी.
खा ना, पोटभर जेवा, लय काम करताय तुम्ही.
हम्म.
पण काही म्हणा,
हम्म.
काल्याशिवाय जेवणाला मज्जा नाही.
हम्म. हम्म. बायकोने लोणचं बनवलं, एकच नंबर झालं बा लोणचं. एकच भारी झाला. पापड पाहिजे नव्हतं भावानं बहिणीनं, पण काय माहिती का, देणारच नाही.
कसं वाटतंय? हा चला भाऊ बहिणीनं, मस्त असा जेवणाचा बेत झाला ना. डेकर आला डेकर. हा
बेतच असा होतं, पोट भरलं तरी खावशी वाटतं.
हम्म
मग शाळेत मम्मी तसंच करते. भात आणि वांग्याचं कालवण दिलं ना, अं, नसलं खायचं तरी खाऊ वाटत,
हम्म ना
बघा
झालं तरी खाऊ वाटत. मी एक घास खाते लगेच उठते, एक घास खाते की लगेच उठते.
बघा, हे तर म्हणते पोरी डबाच खाऊ देत नाही का मला.
कोण?
ही
माझा आता डबा घेत म्हणजे आता मी बी खाऊ लागते त्यांना, माझा खात्यात म्हणून मी बी खाते त्यांचा.
तुरागी भाकरी.
चोरायचं नाही, शिवणीचा काला खाल्ला ना.
चला मग भावा बहिणींनो, कसा वाटला बेत नक्की सांगा. होय,
हम्म नक्कीच सांगा.
घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. लय दिवसात ना बेताचा व्हिडिओ टाकते आणि ती बी पूर्ण फॅमिली आपली जेवण करते. नाही तर दाजी सदा नका आपला कुठंतरी पळालेला असतोय.
<laughs>
<laughs>
चला मग बाय बाय.
हा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. आज काय मी सकाळपासून व्हिडिओ नव्हतं टाकलं. हा चुरा चुरा भाकरी कालवण घ्या.
हम्म.
कुणा कुणाला देऊ कालवण?
बस बदल लागलं की नाही.
हा हॉस्टेलमध्ये होतं का असं चुरून खायला? भाकरी नव्हत्या ना, चपात्या चुरून खायला नाही हॉस्टेलमध्ये. चला मग भाऊ बहिणीनो, बाय बाय सगळ्यांना.